नमस्कार मैत्रिणींनो, मधुषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर नवरात्रोत्सव सुरू झाला आहे आणि त्यासाठी बऱ्याच जणांचे नऊ नऊ दिवसाचे उपवाससुद्धा असतात. दररोज ते साबुदाण्याची खिचडी किंवा भगर खाऊन खूप कंटाळा येतो, अगदी तोंडाला चवसुद्धा येत नाही. तर आज आपण एकदम मस्त चटपटीत आणि इन्स्टंट होणारे उपवासाचे अप्पे कसे बनवायचे ते बघतोय. आता इथं सुरुवातीला तर मी एक वाटी भगर घेतली की भगर जी आहे ती स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला भिजत ठेवायचे. इवन तुमच्याकडे वेळ नसेल तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली तरीसुद्धा चालेल, पण मी दहा ते पंधरा मिनिट छान अशी भगर स्वच्छ धुवून भिजत ठेवते. आता आपण जसं नॉर्मल डाळ तांदळाचे अप्पे बनवतो त्याच्यापेक्षा करायला एकदम सोपे आहेत. अगदी बनवल्यानंतर कोण कोण तुम्हाला म्हणणारसुद्धा नाही की हे तुम्ही शाबू आणि भगरीपासून बनवलेले आहेत. झटपट तयार होते, खायलासुद्धा टेस्टी आहे, पोटभरीचा आणि वेगळं काहीतरी असा पदार्थ तयार होतो. तर भगर स्वच्छ धुवून भगर बुडेपर्यंत पाणी ओतले मी आणि पंधरा मिनिटासाठी आपण याला असंच झाकून ठेवूयात. आता भगर भिजते तोपर्यंत ज्या वाटीने भगर मोजली होती त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय. आता मी तर अंदाजे घेतलाय, तुम्ही जर मोजून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा अंदाजे घेऊ शकता. थोडंफार प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं, असं इतका काही फरक पडत नाहीये. साबुदाणा एक पाच मिनिटं छान असा कढईमध्ये गरम करून घ्यायचा, फार असा भाजत वगैरे बसायची अजिबात गरज नाहीये. तर साबुदाणा गरम झाला की अगदी थोडासा थंड करून घ्यायचा. हलका गरम असताना त्याला मिक्सरमध्ये छान असं दळून घ्यायचं आहे. आता साबुदाणा भाजताना काय होतं, तो तळाशी लगेच चिकटला जातो, त्यामुळे त्याला सतत कंटिन्यू ढवळत राहायचं, म्हणजे तो छान असा एकसारखा गरम होतो. आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. साबुदाणा फार कडक असतो, तो पटकन बारीक होत नाही, म्हणून तो सुरुवातीला त्याला मी एक दोन पल्सवरती छान असं बारीक करून घेतलंय. ओबडधोबडच बारीक झालाय, फार असा बारीक झालेला नाही. एका साबुदाण्याचे साधारणतः दोन ते तीन तुकडे तयार झालेत. आता साबुदाणा हलकासा बारीक झालाय, त्याच्यामध्ये जी भिजवलेली भगर असते ती भगर पूर्णपणे त्याच्यामध्ये पाणी काढून टाकायचं भगरीतलं आणि मग भगर याच्यामध्ये घालून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची. इवन तुमच्याकडे जर चांगल्या क्वालिटीचा मिक्सर असेल तर तुम्ही आहे असा शाबू न भाजता घातला तरीसुद्धा चालेल आणि भगर छान अशी बारीक करून घेतली तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये मी इथं दोन मिरच्या घालते, या थोड्याशा कमी तिखटवाल्या आहेत, तुम्ही इथं लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. अर्धी वाटी दही घातले आणि अर्धी वाटी पाणी घातले. जर तुम्हाला मिरचीची पेस्ट आवडत नसेल तर मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून घातले तरीसुद्धा चालतील. आता याच्यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घालते आणि परत थोडंसं पाणी घालून हे जे मिश्रण आहे ते छान असं मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊयात. इवन तुमच्याकडे जर उपवासाला जिरं चालत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. आमच्याकडे चालत नाही म्हणून मी ते स्किप केलं आहे. तर छान असं बॅटर मी बारीक करून घेतलं आहे, मस्त दळून घेतलं मिक्सरमधून. तुम्ही इथं बघू शकताय अगदी जाडही नाही आणि अगदी बारीकही नाही, जसं आपला रवा असतो ना, बारीक रवा किंवा थोडासा मध्यम रवा, त्या पद्धतीचं केलं तरीसुद्धा चालेल.
आता मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी याच्यामध्ये मी घातले. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि याला छान असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याच्या कुटामुळे काय होतं, जरी तुमच्याकडे चटणी नसेल तर तुम्ही आहे असे सुद्धा अप्पे खाऊ शकता. अगदी छान जाळीदार होतात. मिरची घातल्यामुळे थोडेसे तिखटसुद्धा होतात आणि अजिबात ते घशात दाटल्यासारखे होत नाहीत. आता हे जे मिश्रण आहे छान फेटून घेतले मी, झाकून दहा मिनिटांसाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर भाजलेले शेंगदाणे घेतलेत, त्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घातलंय. तुमच्याकडे खोबरं नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल, फक्त शेंगदाणे घातले तरी चालतील. दोन हिरव्या मिरच्या घातल्यात, चवीपुरतं मीठ घातलंय आणि पाणी घालून एकदम बारीक मिक्सरला छान असं दळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जितपत घट्ट किंवा जितपत सैलसर चटणी पाहिजे त्याच्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. तर हे बघा, एकदम मस्त अशी आपली शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झाली. तुम्ही इथे याला या स्टेजला तुम्ही याला मीठ तिखट टेस्ट करू शकता आणि नंतर तुम्हाला जर काही कमी जास्त वाटलं तर ते त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत एकदा मिक्सर फिरवून घ्या. आता चटणी तयार झाली, आपलं पीठसुद्धा भिजलंय. आता याच्यामध्ये एक चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि एक चमचा पाणी घालायचं सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी आणि छान असं फेटून घ्यायचं. तुम्ही जर एक दीड ते दोन तास असंच भिजवून ठेवलं तर सोडा घालायची सुद्धा अजिबात आवश्यकता नाही आहे. पीठ छान फर्मेंट होतं आणि अप्पेसुद्धा एकदम मस्त जाळीदार तयार होतात. तर आता आपण इन्स्टंट लगेच बनवतोय म्हणून याच्यामध्ये मी चिमूटभर सोडा घातलाय. आता जी बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ते तुम्ही बघू शकता, फार घट्टही नाही आणि फार सैलसरसुद्धा नाही आहे. अप्पे पात्राला छान असं तेल किंवा तूप लावून घ्या. मी तर शेंगदाणा तेल वापरते. जर तुमच्याकडे तेल वापरत नसतील तु तेलाऐवजी तुपाचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आणि मस्त असे आप्पे आपले या पात्रामध्ये टाकून घ्यायच्यात. आता आप्पे बा बनवायला टाकताना काय करायचं, जे कडेचे असतात त्याच्यामध्ये सुरुवातीला टाकायचे, कारण जे मधले तीन होल असतात ना ते पटकन गरम होतात, गॅसची ज्वाला मध्ये जास्त लागते आणि बाकीचे आप्पे करून होईपर्यंत ते मधले करपतात. त्यामुळे सुरुवातीला अगदी कडेचे सोडायचे आणि मग शेवटी मधले सोडायचे, म्हणजे सगळे आप्पे एकदम आणि एकसारखे भाजले जातात. आता जितकं बसतंय साधारणतः एक ते दीड चमचा पीठ एका आप्प्यासाठी लागतंय. तर मस्त असे आप्पे मी इथं सोडून घेते. तुम्ही इवन या पिठाचा डोसासुद्धा बनवू शकता. तुम्हाला जर डोसा बनवायचा असेल तर पीठ एकदम बारीक दळा आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे कूट असतं ते स्किप करा. एकदम मस्त डोसासुद्धा तयार होतो. फार असं बारीक दळायचं म्हणजे मऊसूत किंवा कुरकुरीत जसा पाहिजे तसा डोसा तुम्ही याचा बनवू शकता. सेम प्रकारे शेंगदाण्याची चटणी बनवायची किंवा तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा बनवून त्याच्यासोबत हा खाऊ शकता.
आता या क्वांटिटीमध्ये मी जे अप्पे बनवलेत ते एक माणूस किंवा जर तुम्ही नाश्त्यासाठी बनवत असाल तर दोघांना आरामात पुरतील आणि जर जेवणासाठी बनवताय म्हणजे उपवासवाल्यांना तर एका दोन माणसासाठी ते सुद्धा आरामात पुरतात. दोन व्यक्ती खाऊ शकतील इतक्या प्रमाणामध्ये हे अप्पे तयार होतात. आता वरतून झाकण ठेवायचं, जेणेकरून काय होतं अप्पे वरून सुकणार नाहीत आणि ड्राय होत नाहीत, म्हणजे त्याला तडा जात नाही म्हणून. आणि हे बघा कसले मस्त फुगलेत ना, कसली भारी जाळी आली याला, बघू शकता तुम्ही. अगदी अलगद हलक्या हाताने पलटून दुसरी बाजूसुद्धा अशाच पद्धतीने छान अशी आपण शेकून घेऊयात. अजिबात अप्पे कुठेही चिकटलेले नाही आहेत, मस्त असे जाळीदार दिसत आहेत. वरूनसुद्धा अजिबात कोरडे झालेले नाहीत, एकदम ज्यूसी आहेत, म्हणजे ड्राय पडलेले नाहीत किंवा त्याला असे तडे गेलेले नाही आहेत. परत एकदा दोन मिनिटांसाठी झाकून घ्यायचं आणि मस्त असे अप्पे सगळीकडून एकसारखे भाजून घ्यायचेत. हे बघा सगळीकडून एकसारखे भाजलेत, मस्त जाळी सुटले आणि अगदी गोल्डन कलर आलेला आहे. मस्त असे अप्पे तयार झालेत, अप्पे काढून घेऊयात. तर साधारणतः जे पीठ बनवलं होतं त्याच्यामध्ये एवढे दोन भांडी तयार होतात, म्हणजे दोन अप्पे पात्र तयार होतील, त्यामुळे दोन व्यक्तींसाठी ते आरामात पुरतात. मस्त असे अप्पे मी काढून घेतलेत. आपली शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार आहे मस्त. आणि हे अप्पे तुम्ही आहे असे खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात, अजिबात घशामध्ये दाटत नाहीत. इवन तुम्ही शेंग या अशा सेम शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता, खूप छान लागतात. अजिबात चिवट किंवा असे कोरडे कोरडे होत नाहीयेत. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीचे अप्पे नक्की बनवा. आणि तुम्हाला जर अजून अशाच छान छान उपवासाच्या किंवा अजून पारंपरिक रेसिपी पाहिजे असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर तुम्हाला आजचा नवरात्री स्पेशल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तर जरूर करा.